नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "Remarkable victory but real test begins now" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजचं जे आर्टिकल आहे ते कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. जोहरन ममदानी यांनी अलीकडेच न्यूयॉर्क शहराच्या महापौर म्हणजेच मेयर या पदाच्या निवडणुकीत विजय मिळवला आहे. ही निवडणूक मागच्या आठवड्यामध्ये झाली होती आणि आता ते न्यूयॉर्क शहराचे महापौर झाले आहेत. जोहरन ममदानी हे न्यूयॉर्कचे पहिले मुस्लिम आणि भारतीय वंशाचे महापौर ठरले आहेत. हेच त्यांच्या विजयाचं विशेष कारण आहे. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यापैकी किमान 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Remarkable, REMARKABLE, remarkable म्हणजे उल्लेखनीय किंवा विलक्षण. विक्ट्री, VICTORY, victory म्हणजे विजय किंवा जिंकणे. Real test, REAL, real, TEST, test, real test म्हणजे खरी परीक्षा. ॲसेंड, ASCEND, ascend म्हणजे उंचीवर जाणे किंवा चढणे. चार्टेड अ रिमार्केबल कोर्स म्हणजे विलक्षण प्रवास आखला किंवा दिशा ठरवली. रायडिंग ऑन अ वेव्ह म्हणजे लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार होणे. Popular discontent, POPULAR, popular, DISCONTENT, discontent, popular discontent म्हणजे लोकांचा असंतोष किंवा नाराजी. डिस्कंटेंट म्हणजे असंतोष किंवा नाराजी. Mainstream politics, MAINSTREAM, mainstream, POLITICS, politics, mainstream politics म्हणजे मुख्य प्रवाहातील राजकारण. रिरिटन the script म्हणजे कथा किंवा परिस्थिती बदलून टाकली. Open arms, OPEN, open, ARMS, arms, open arms म्हणजे मनापासून स्वागत किंवा उघड्या मनाने स्वीकार. Outsider, OUTSIDER, outsider म्हणजे बाहेरील व्यक्ती किंवा परका. मोझेक ऑफ आयडेंटिटीज म्हणजे विविध ओळखींचा संगम किंवा मिश्रण. रेझोनन्सेस, RESONANCES, रेझोनन्सेस म्हणजे प्रतिध्वनी किंवा प्रभाव. मेअरली अ बिगिनिंग म्हणजे फक्त सुरुवातच किंवा प्रारंभिक टप्पा. बीइंग हेल्ड ॲज म्हणजे म्हणून गौरविला जाणे किंवा ओळख मिळणे. Political star, POLITICAL, political, STAR, star, political star म्हणजे राजकीय तारा किंवा उदयोन्मुख नेते. एनर्जेटिक, ENERGETIC, energetic म्हणजे ऊर्जावान किंवा उत्साही. Imaginative campaign, IMAGINATIVE, imaginative, CAMPAIGN, campaign, imaginative campaign म्हणजे सृजनशील प्रचार मोहीम. Mobilised, MOBILISED, mobilised म्हणजे एकत्र केले किंवा सक्रिय केले. Record turnout, RECORD, record, TURNOUT, turnout, record turnout म्हणजे विक्रमी मतदान किंवा सहभाग. हायली पोलराइज्ड इलेक्शन म्हणजे अत्यंत ध्रुवीकृत निवडणूक किंवा विभागलेली मते. कोॲलिशन, COALITION, coalition म्हणजे आघाडी किंवा युती. इमिग्रंट्स, IMMIGRANTS, immigrants म्हणजे स्थलांतरित लोक. मायनॉरिटीज, MINORITIES, minorities म्हणजे अल्पसंख्याक. रिफ्यूज टू ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारण्यास नकार देणे. रेलिक ऑफ the past म्हणजे भूतकाळाचा अवशेष किंवा कालबाह्य गोष्ट. Victory speech, VICTORY victory, SPEECH speech, victory speech म्हणजे विजयाचे भाषण. Transformative change, TRANSFORMATIVE, transformative CHANGE change, transformative change म्हणजे परिवर्तनात्मक बदल किंवा मूलभूत बदल. Radicalism, RADICALISM, radicalism म्हणजे कट्टरवाद किंवा मूलगामी विचारधारा. Espousal, ESPOUSAL, espousal म्हणजे पाठिंबा किंवा समर्थन. Capitalist city, CAPITALIST, capitalist CITY city, capitalist city म्हणजे भांडवलशाही शहर. स्पूक्ड, SPOOKED, spooked म्हणजे घाबरवले किंवा अस्वस्थ केले. Fractious time, FRACTIOUS, fractious TIME time, fractious time म्हणजे तणावपूर्ण काळ किंवा वादग्रस्त परिस्थिती. फेडरल अँड लोकल गव्हर्नमेंट्स म्हणजे संघीय व स्थानिक सरकारे. थ्रेटनिंग टू कट फंडिंग म्हणजे निधी बंद करण्याची धमकी देणे. थ्रेटनिंग म्हणजे धमकी देणे. Priorities, PRIORITIES, priorities म्हणजे प्राधान्यक्रम किंवा महत्त्वाच्या गोष्टी. Tough battle, TOUGH tough, BATTLE battle, tough battle म्हणजे कठीण लढा किंवा संघर्ष. फुलफिल his promise म्हणजे आपले आश्वासन पूर्ण करणे. Affordable, AFFORDABLE, affordable म्हणजे परवडणारे किंवा स्वस्तात उपलब्ध. Liveable, LIVEABLE, liveable म्हणजे राहण्यालायक किंवा जगण्यालायक. Deepening fault lines, DEEPENING, deepening, FAULTLINES, fault lines, deepening fault lines म्हणजे वाढते विभाजन किंवा मतभेद वाढणे. Closely watched, CLOSELY closely, WATCHED watch, closely watched म्हणजे बारकाईने पाहिले जाणे किंवा लक्ष ठेवले जाणे. Inextricably linked, INEXTRICABLY, inextricably, LINKED link, inextricably linked म्हणजे अविभाज्यरित्या जोडलेले. Vibrant, VIBRANT, vibrant म्हणजे सजीव किंवा उत्साही. Immigrant base, IMMIGRANT, immigrant BASE base, immigrant base म्हणजे स्थलांतरितांचा पाया किंवा आधार. प्रोग्रेसिव्ह लिनिंग इलेक्टरेट म्हणजे प्रगतशील विचारांचे मतदार. Transformative potential, TRANSFORMATIVE transformative, POTENTIAL potential, transformative potential म्हणजे परिवर्तन करण्याची क्षमता. Urban centre, URBAN urban, CENTRE centre, urban centre म्हणजे शहरी केंद्र किंवा शहर भाग. Hinterlands, HINTERLANDS, hinterlands म्हणजे ग्रामीण भाग किंवा शहराबाहेरचे प्रदेश. यर्निंग फॉर चेंज म्हणजे बदलाची तीव्र इच्छा. Mayor elect, MAYOR mayor, ELECT elect, mayor elect म्हणजे निवडून आलेला महापौर. मोमेंट ऑफ रेकनिंग म्हणजे हिशेबाचा क्षण किंवा निर्णायक वेळ. Floundering, FLOUNDERING, floundering म्हणजे दिशाहीन किंवा अडखळणारे. मॅगावेव, मॅगाचा full form make America great again असा होतो. हे एक घोषवाक्य आहे. मागच्या वर्षी ज्या निवडणुका अमेरिकेमध्ये झाल्या त्या निवडणुकीमध्ये ट्रम्प यांचं हे घोषवाक्य होतं. Boldness, BOLDNESS, boldness म्हणजे धैर्य किंवा निर्भयता. ऑथेंटिसिटी, AUTHENTICITY, authenticity म्हणजे प्रामाणिकपणा किंवा खरेपणा. Insiders, INSIDERS, insiders म्हणजे आतील मंडळी किंवा गटातील लोक. Complementary register, COMPLEMENTARY, complementary, REGISTER, register, complementary register म्हणजे पूरक दृष्टिकोन किंवा वेगळ्या पण संबंधित स्वरात. Moderate, MODERATE, moderate म्हणजे मध्यममार्गी किंवा संतुलित विचारांचा. Governor, GOVERNOR, governor म्हणजे राज्यपाल किंवा राज्यप्रमुख. Pragmatic realism, PRAGMATIC, pragmatic, pragmatic realism म्हणजे व्यवहार्य वास्तववाद किंवा व्यावहारिक दृष्टिकोन. Idealism, IDEALISM, idealism म्हणजे आदर्शवाद किंवा आदर्शांवर आधारित विचार. स्पीक टू अ चर्न म्हणजे बदलाचे सूचक असणे किंवा अंतर्गत उलथापालथ दाखवणे. रेकग्नाइज अँड फेस म्हणजे ओळखणे आणि सामोरे जाणे. रेकग्नाइज म्हणजे ओळखणे. Reconcile, RECONCILE, reconcile म्हणजे सामंजस्य साधणे किंवा समेट करणे. Insurgent wing, INSURGENT, insurgent, WING, wing, insurgent wing म्हणजे बंडखोर गट किंवा नव्या विचारांचा विभाग. गव्हर्नन्स, GOVERNANCE, governance म्हणजे प्रशासन किंवा कारभार. Alienating voters, ALIENATING, alienating, VOTERS, voters, alienating voters म्हणजे मतदारांपासून दुरावणे किंवा त्यांचा पाठिंबा गमावणे. Appeal to, APPEAL, appeal, TO to, appeal to म्हणजे आकर्षित करणे किंवा पाठिंबा मागणे. धन्यवाद.